सकाळी उठल्यावर आपल्याला भूक लागते आणि आपण अरबट चरबट असा नाश्ता करतो. तर तुम्ही अशा नाश्त्याला टाळून एक असा पौष्टिक लाडू खाल्लात की आपल्या शरीराला सुद्धा खूप फायदेशीर ठरणारा हा पौष्टिक लाडू आपण बनवतोय. तर नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर इथे आपण kharik ladoo बनवतोय. खारीक खोबऱ्याचे लाडू बनवण्यासाठी तर इथे मी ना एक किलो खारीक घेतली आहे. तर खारीक इथे मी दोन दिवस उन्हात वाळवली. यानंतर याच्या बियासुद्धा काढलेत. आता इथे अर्धा किलो आपल्याला खोबरं घ्यायचे, सुकं खोबरं घेऊन याला उभे काप करून घ्यायचेत आणि गिरणीवरती दळून आणायचे. तर तुम्ही खारीक आणि खोबरे घरीसुद्धा मिक्सरवरती दळू शकता, पण माझ्याकडे वेळ नव्हता म्हणून मी इथे गिरणीत आणलेलं आहे आणि दळून घेते. तर दळताना लक्षात ठेवायचे, मीडियम आकारामध्येच आपल्याला हे दळायचे, ओबडधोबड दळायचे. खूप बारीक केलं की आपल्या टाळाला हे लाडू चिटकतात, त्यामुळे ही काळजी घ्यायची. तर अगदी एक पाच मिनिटात हे आपले वाटून झाले. तर इथे मी घरी आणल्यानंतर डब्यामध्ये भरलं होतं. तर एका गिरणीत ना डब्यातच भरलं होतं, म्हणून मी घरी आल्यानंतर एका भांड्यामध्ये याला काढलं आणि हे बघू शकता अशा प्रकारे मोठ्या मोठ्या अशा आकारामध्ये आपल्याला हे दळायचे. खूप मोठं पण नाही आहे आणि खूप बारीकसुद्धा नाही आहे, अशा आकारात मी दळलेलं आहे. आता खारीक खोबऱ्याचे लाडू आहे म्हटल्यानंतर गूळ तर लागणारच. आता इथे मी गूळ घेतला आहे पावशेर, कारण गुळाचं प्रमाण अगदी थोडंसं लागतं. ज्यांना ज्यांना जास्त गूळ लागत असेल किंवा गोड जास्त लागत असेल त्यांनी गूळ वापरावा थोडासा. तर शक्यतो खारीक गोड असते, त्यामुळे गूळ थोडासाच वापरा लाडू बनवण्यासाठी. कोणाला लाडू बनवायचे नसतील तर तुम्ही फक्त यामध्ये तूप टाकूनसुद्धा असंच दररोज सकाळी एक वाटी खाऊ शकता, पण शक्यतो लाडूचा हा प्रकार खूप छान लागतो. तर इथे एक वाटी मी काजू आणि एक वाटी बदाम घेतलेला आहे. आता हे मिक्सरमध्ये आपल्याला याची बारीक अशी पूड करायची आणि हे एकत्र सगळं मिक्स करायचं आहे. मैत्रिणींनो, जो कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी आपल्या Ashwini kitchen Queen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. तर तुम्हाला आपल्याच रेसिपीज कशा वाटतात हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर इथे बघा, मी मोठ्या भांड्यामध्ये लाडू बनवण्यासाठी मावेल इतक्या मी भांड्यामध्ये काढून घेतले आणि या सगळ्या पूड एकत्र सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. बाहेरचं आरबट चरबट खाण्यापेक्षा तब्येतीला जे चांगलं आहे ते खाल्लं तर आपल्याला किंवा आपल्या लहान मुलांना वजन कमी असेल त्यांना वाढण्यासाठी याचा खूप म्हणजे खूप फायदा होतो. त्यामुळे सकाळी अनुशापोटी हा एक लाडू खाल्लात की आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. सगळी पूड एकत्र मिक्स करून झाली ना, आपण गूळ टाकूयात. तर मोठे असे गुळाचे खडे असेल ना ते बारीक करायचे आणि मिक्स करायचे, कारण आपण मिक्सरमध्ये हे वाटणार नाही आहे. काही जण मिक्सरमध्ये याला वाटतात, तर मिक्सरमध्ये वाटून झाले की आपल्याला लाडू बनवताना खूप कडक लागतात आणि दाताखाली येतात. त्यामुळे अशाच रीतीने आपल्याला हे एकत्र मिक्स करायचे, कारण मिक्सरमध्ये जरी तुम्ही वाटलात ना की लगेच याला असे लाडू बनवावे लागतात आणि ते जितक्या जलद गतीने बनवाल तितके ते लाडू होतात, नाहीतर खूप म्हणजे खूप कडक होतात, लाडू वळतच नाही आहेत. त्यामुळे आपल्याला अशाच रीतीने एकदा मिक्स करायचे आणि ते तूप वापरायचं आहे एक वाटी किंवा अर्धी वाटी. तर इथे मी अर्धी वाटी साजूक तूप गरम करून कोमट केले आणि याला एकदा परत मिक्स करून घेतलेला आहे.
प्रोसेस थोडीशी अवघड वाटेल पण खायला तितकीच सोपी आहे, पौष्टिक आहे. तुमच्या घरी लहान मुलं असतील तर आवडीने नक्कीच खातील. सगळे जिन्नस एकत्र मिक्स करून झाले की लाडू अगदी लवकर होतात, फास्ट होतात. तर हे बघा, अशा रीतीने आपले लाडू झटपट होतात, वळताना खूप वेळ लागत नाही. तर तुम्ही याच्या व्यतिरिक्त लहान असा आकारसुद्धा करू शकता. तर इथे मी मध्यम आकार केला आहे आणि आपले लाडू जवळजवळ तयार झाले आहेत. तर पौष्टिक असे खारीक खोबऱ्याचे म्हणजेच डिंक लाडू आपले तयार झालेले आहेत. तुम्हीसुद्धा recipe आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करा आणि कमेंट्स करून मला कळवा.